श्री स्वामी समर्थ व माझे अनुभव भाग चार. भाग तीन संपताना मी एक गोष्ट सांगितली होती, स्वामी उशीर करत नाहीत, ते फक्त योग्य वेळ पाहतात. पण भाग चारमध्ये मी जो अनुभव सांगणार आहे तो मला स्वतःलाही हादरवून गेला. तो काळ असा होता जिथे सगळं बाहेरून ठीक दिसत होतं, पण आतून मन पूर्णपणे कोसळलेलं होतं. लोक हसताना पाहत होते, पण स्वतःला ओळखू शकत नव्हतो. रात्री झोप येत नव्हती आणि सकाळी उठायची इच्छाही होत नव्हती. त्या दिवसांत मी स्वामींची पूजा करत होतो, नाम घेत होतो, पण मनात एक प्रश्न सतत घोळत होता, स्वामी, तुम्ही खरंच माझ्यासोबत आहात का? आणि इथेच स्वामींनी मला असा अनुभव दिला जो शब्दात मांडणं कठीण आहे. एक दिवस अचानक मी एका अडचणीत सापडलो, जिथून बाहेर पडायचा एकही मार्ग दिसत नव्हता. ना कुणाला सांगता येत होतं, ना कुणाकडून मदत मागता येत होती. त्या रात्री मी पहिल्यांदाच स्वामींच्या फोटोसमोर मोठ्याने बोललो, रडलो, तक्रार केली आणि शेवटी एवढंच म्हटलं, स्वामी, जर तुम्ही आहात तर काहीतरी संकेत द्या. आणि दुसऱ्याच दिवशी एक अशी गोष्ट घडली जी केवळ योगायोग म्हणून मांडणं अशक्य होतं. ज्या व्यक्तीशी वर्षांपासून संपर्क नव्हता, ती व्यक्ती स्वतःहून समोर आली आणि तिच्या एका वाक्याने माझ्या मनातला गोंधळ हळूहळू शांत झाला. तेव्हा समजलं, स्वामी थेट उत्तर देत नाहीत, ते माणसांच्या रूपात बोलतात. आपण अनेकदा म्हणतो, स्वामी काहीच करत नाहीत. पण सत्य हे आहे की ते आपल्याला मजबूत बनवण्यासाठी थोडं एकटं ठेवतात. कारण जेव्हा आपला आधार फक्त स्वामी उरतो, तेव्हाच आपली खरी श्रद्धा जागी होते. आजही जेव्हा मन डगमगतं, मी भाग चारमधला तो अनुभव आठवतो आणि मनात एकच वाक्य येतं, स्वामी आहेत, फक्त मी पाहू शकत नाही. जर तुमच्या आयुष्यातही असा काळ आला असेल जिथे तुम्ही एकटे वाटत असाल, तर हे लक्षात ठेवा, स्वामी तुमची परीक्षा घेत नाहीत, ते तुमचं आयुष्य घडवत असतात. श्री स्वामी समर्थ. जर हा भाग तुमच्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझ्यासोबत आहेत. भाग पाचमध्ये अजून खोल अनुभव सांगणार आहे, कारण स्वामींची लीला कधीच एका भागात संपत नाही.